मी ना पंढरपूरचं गाणं म्हणते, शेअर करा, लाईक करा. पंढरीच्या वाटमीत वैल मातन, येतील साधू संत पाणी पेतील वतून. पंढरीच्या वाटमीत वैल बाबळ, येतील साधू संत वर जोकती तांदूळ, तांदूळ वर जोकती तांदूळ. पंढरीच्या वाटमीत वैल खराटा, येतील साधू संत जाडतील चारी वाटा, हा ग वाटा जाडतील चारी वाटा. पंढरीच्या वाटमीत वैल मातन, येतील साधू संत पाणी पेतील वतून, आग ते वतून पाणी पेतील वतून. पंढरीची वाटवली कशी अन झाली, रुक्मिण नाली केस वाळवीत गेली. पंढरीची वाट लाल कशी अन दिस, पंढरीची वाट लाल कशी अन झाली. देवा विठ्ठलान कुकाची गाडी नेली. पंढरीची वाट काळी कशी अन झाली, देवा विठ्ठलान बुक्याची गाडी नेली.